नमस्कार मित्रांनो, मी भरत परब परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत वर्सोवाला, स्पेशली नारळी पौर्णिमा उत्सव पाहण्यासाठी. नारळी पौर्णिमा हा सण किनारी प्रदेशात राहणाऱ्या मच्छीमार समुदायाद्वारे खास साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकराची पूजा केली जाते. जाणून घ्या नारळी पौर्णिमेचे महत्त्व. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधनासह नारळी पौर्णिमेचा सण साजरा केला जातो. या सणाचे महत्त्व कोळी लोकांमध्ये जास्त असून हा सण महाराष्ट्र आणि दक्षिण भागात आणि उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. 19 ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमा हा सण साजरा करण्यात आला आहे. नारळी पौर्णिमेच्या दिवशी मच्छीमार समुद्र देवतेची विशेष पूजा करतात. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. निसर्गाचे महत्त्व असणारा हा सण कोळी लोकांमध्ये प्रचलित आहे. असे मानले जाते की श्रावण पौर्णिमेला पूजाविधी केल्याने समुद्रदेव प्रसन्न होतो. समुद्राच्या सर्व संकटांपासून मच्छीमारांचे रक्षण व्हावे यासाठी कोळी लोक कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी हा नारळी पौर्णिमा सण साजरा करतात. श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी संस्कृत दिवस, नारळी पौर्णिमा, राखी पौर्णिमा आणि गायत्री जयंतीचा उत्सव आहे. हा एक दुर्मिळ योग आहे. नारळी पौर्णिमा हा सण किनारी प्रदेशातील राहणाऱ्या मच्छीमार समुदायाद्वारे खास साजरा केला जातो. या दिवशी शंकराची पूजा केली जाते. नारळाचे तीन डोळे हे त्रिनेत्रधारी शंकराचे प्रतीक आहे आणि श्रावण महिना हा भगवान शंकराचा आवडता आणि पवित्र मानला आहे. या दिवशी भगवान शंकराला नारळ आणि त्याच्या आवडत्या वस्तू अर्पण केल्या जातात. सर्व सुख, आनंद आणि संपत्तीचे जावो अशी देवाकडे मागणी करतात. नारळी पौर्णिमा हा सण गोवा, महाराष्ट्र, कोकण व पश्चिम किनाऱ्यावरील मत्स्य व्यवसाय करणाऱ्या समाजात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा सण मुख्यतः श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला येतो. समुद्रात मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांसाठी हा विशेष महत्त्वाचा दिवस आहे. नारळी पौर्णिमेचे महत्त्व. कोळी समाजाचा नववर्ष आरंभ. या दिवशी समुद्रात मासेमारी हंगाम सुरुवात होते. समुद्र देवतेची पूजा. समुद्रात नारळ अर्पण करून सुरक्षित प्रवास व भरपूर मासेमारी व्हावी याची समुद्राकडे प्रार्थना केली जाते. भावा बहिणीचे बंधन. या दिवशी रक्षाबंधनसुद्धा येत असल्याने भावा बहिणीच्या नात्याला या दिवशी एक विशेष महत्त्व आहे. या उत्सवाच्या काही दिवस आधी मच्छीमार आणि त्यांचे जुने मासेमारीचे जाळे दुरुस्त करतात. जुन्या बोटी रंगवतात किंवा नवीन बोट विकत घेतात. मासेमारीची जाळी बनवतात. उत्सवाच्या दिवशी भक्त समुद्रदेव वरुणाची पूजा करतात. महाराष्ट्र राज्यातील ब्राह्मण श्रावणी उपकर्म करतात आणि या दिवशी कोणताही पदार्थ न खाता उपवास करतात. ते फक्त नारळ खाऊन फलाहार करतात.
सणाच्या दिवशी नारळी भात किंवा यासारखे पारंपरिक अन्न तयार केले जाते, ज्यामध्ये नारळाचा विशेष समावेश असतो. मच्छीमारांसाठी समुद्र पवित्र आहे, कारण त्यांच्या उदरनिर्वाहासाठी ते मूळ साधन आहे. ते बोटीचीही पूजा करतात. पूजा विधी पूर्ण केल्यानंतर मच्छीमार त्यांच्या सुशोभित बोटी समुद्रात घेऊन जातात. एक छोटासा प्रवास करून ते किनाऱ्यावर परततात आणि उर्वरित दिवस नाचण्यात आणि गाण्यात घालवतात. नृत्य आणि गायन हा उत्सवाचा अविभाज्य भाग आहे. नारळी पौर्णिमेला हा सण पूजा व परंपरा. सकाळी समुद्रकिनारी जाऊन सजवलेला नारळ समुद्रात अर्पण करतात. समुद्र देवतेला फूल, फळे, नारळ, अगरबत्ती अर्पण करून आरती केली जाते. बोटींना फुलांचे हार, ध्वज रंगीबेरंगी कपड्यांनी सजवतात. या दिवशी कोळी बांधवे नवे जाळे, बोटीची पूजा करून मासेमारी हंगामाला सुरुवात करतात. सांस्कृतिक वैशिष्ट्य. कोकणात या दिवशी लोकनृत्य, गाणी, खेळ याचा उत्सव असतो. नारळावर आधारित गोड पदार्थ, नारळाची खीर, नारळाचे लाडू, मोदक बनवतात. समुद्र किनाऱ्यावर सामूहिक पूजा व जल्लोषाने हा दिवस संपन्न केला जातो. भारतामध्ये धार्मिक संस्कृतीला खूप महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या सण, उत्सव, रूढी, परंपरांनी नात्यांमधली वीण अधिक घट्ट केली आहे. असाच एक श्रावण महिन्यातील नागपंचमी नंतर रक्षाबंधनाच्या दिवशी येणारा सण म्हणजेच नारळी पौर्णिमा होय. समुद्रपूजनाने एक प्रकारे आपण वरुण देवाच्या विराट रूपाचे पूजन करून वरुण देवाचा आशीर्वाद मिळवतो. समुद्राविषयी कृतज्ञ प्रेम व्यक्त करण्यासाठी संपूर्ण भारतभर आणि विशेष करून आपले कोळी बांधव भक्तिभावाने पूजा अर्चना करतात. कोळी आणि समुद्र यांचे नाते खऱ्या अर्थाने व्यक्त करणारा दिवस म्हणजेच नारळी पौर्णिमा आहे. पृथ्वीवरील आपल्या निसर्गाचा समतोल राखण्यासाठी समुद्राचा मोठा वाटा आहे, म्हणून या दिवशी समुद्राचे पूजन केले जाते. प्रमाणात भरती असते आणि अमावस्येला ओहोटी जास्त असते. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला प्रार्थना करून फुले आणि श्रीफळ अर्पण करतात. पावसाळ्यात खवळलेल्या समुद्राने शांत व्हावे आणि त्याने त्याची मर्यादा ओलांडू नये अशी समुद्राला श्रीफळ अर्पण करून प्रार्थना केली जाते. कोळी लोक मासेमारीला साथी असलेल्या होड्या पाण्यात लोटतात. सूर्याच्या उष्णतेमुळे समुद्रातील पाण्याचे बाष्पीभवन होते. या पाण्याचे बाष्पीभवन होऊन ढग तयार होतात आणि त्यामुळेच पाऊस पडतो. नियमितपणे पाऊस पडण्यात जसे सूर्याचे योगदान आहे, तसेच समुद्र देवतेचेही आहे. समुद्र देवतेचे पूजन केल्यामुळे समुद्रदेव आणि वरुणदेव यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. मला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. पुन्हा भेटू. Thank you so much.